Sharad Pawar यांनी 2024 लोकसभा निवडणुकीसाठी राजकारणात सक्रिय राहण्याची घोषणा केली आहे. त्यांची नेतेय असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजेच NCP ने महाराष्ट्राच्या राजकारणात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. शरद पवार यांची भूमिका फडणवीस सरकारच्या विरोधात तसेच उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीला पाठिंबा देणारी असू शकते. त्याचसोबत पवार यांच्या नेतृत्वात शरद पवार आणि त्या पक्षकेंद्रीय मुद्द्यांवर देखील आवाज उठत आहे. तसेच शरद पवार यांच्या स्वास्थ्याबद्दल देखील बातम्या आहेत. त्यांची तब्येत स्थिर आहे आणि ते नियमितपणे सार्वजनिक कार्यक्रमात उपस्थित राहतात. तुम्हाला विशिष्ट काही माहितीसाठी तपशील हवे असल्यास कृपया अधिक विशिष्ट प्रश्नही तुम्ही कमेंट करू शकता.